मेळघाटातील Dharani तालुक्याअंतर्गत येणाऱ्या बोबदो गाव माहेर व मध्य प्रदेश सासूरवाडी असणाऱ्या ए एन सी माता आपल्या माहेरी बोबदो पायी जाताना Maharashtra व मध्य प्रदेशच्या सीमेवरील भोकरबर्डी वनउपवस नाक्यानजीक पायी चालताना प्रसूती झाल्याची माहिती पसरताच संपूर्ण आरोग्य यंत्रणेत खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार बोबदो गावाची माता सरस्वती हिरालाल चतुर वय वीस वर्ष हिचा सहावा महिना सुरू असताना सरस्वती आपल्या गावी मध्य प्रदेश बऱ्हाणपूर वरून बोबदाला जात असताना Maharashtra व मध्य प्रदेश सीमेवरील भोकरबर्डी नाक्यावरच तिची प्रसूती झाली. याची माहिती मिळताच Dharani रुग्णवाहिकेद्वारे तिला Dharani उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले असून पुढील उपचार Dharani उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहे. या प्रसूती दरम्यान सरस्वतीने एक किलोग्रॅम वजनी एका मुलीला जन्म दिले असून माता व मुलगी दोन्ही स्वस्थ असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाकडून मिळाली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.